माता रमाई जंयत्ती निमित्त मंडणगड तालुक्यात दाखल होणाऱ्या आंबेडकरी अनुयायांचं रिपाइंकडून करण्यात आलं जंगी स्वागत. सविस्तर वृत्त. माता रमाई जयंती निमित्तानं सहा आणि सात फेब्रुवारी रोजी तालुक्याच्या मार्गाने दापोली तालुक्यातील वणंद येथे दाखल होणाऱ्या आंबेडकरी अनुयायांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका शाखा मंडणगडच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे या अनुयायांच्या सर्व सुखसोयींची व्यवस्था पाहण्यात आली असून वैद्यकीय सुविधा देखील उपलब्ध करण्यात आली आहे. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्तानं दापोली तालुक्यातील वणंद या मूळ गावी भेट देण्याकरता राज्यभरातून सुमारे वीस ते पंचवीस हजार अनुयायी वणंद येथे दाखल होतात. त्यातील आठ ते दहा हजार अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मंडणगड तालुक्यातील आंबडवे या ठिकाणी असलेल्या बाबासाहेबांच्या स्मारकासही भेट देत असतात. या निमित्तानं राज्यभरातील आंबेडकरी अनुयायी तालुक्यात दाखल होत असताना त्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये याकरता प्रशासकीय पातळीवरून उभी करण्यात येणारी जी काही मदत आहे किंवा प्रशासकीय पातळीवरून कोणतीही फारशी व्यवस्था करण्यात येत नसल्याचं लक्षात आल्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका शाखा मंडणगडच्या वतीनं सलग चौथ्या वर्षी सहा आणि सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दोन दिवसांच्या कालावधीमध्ये समर्थनगर दापोली फाटा या ठिकाणी अनुयायांचं स्वागत करण्यात येणार आहे. दूरवरून प्रवास करून आलेल्या अनुयायांकरता अल्पोपहार, चहा पाणी, त्याचप्रमाणे महिला आणि पुरुषांकरता स्वतंत्र स्वच्छतागृह, आसन व्यवस्था आणि विश्रांतीची व्यवस्था उभी करण्यात आली आहे. अनुयायांच्या स्वागतासाठी तालुक्यातील कार्य पन्नास कार्यकर्त्यांची टीम ही तयार करण्यात आली आहे. या निमित्तानं शनिवारी सात फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता गायक विजय खैरे विरुद्ध गायिका तेजस्वी कांबळे यांच्या प्रबोधनात्मक कव्वालीचा जंगी सामना आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा सरचिटणीस आणि नगरसेवक आदेश मर्चंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष नागसेन तांबे, पोलीस निरीक्षक नितीन गवारे, संदेश खैरे, रामदास खैरे, विजय खैरे, किरण पवार, भगवान खैरे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मेहनत घेत आहेत. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय मंडणगड.
सर्वांना जय भीम. दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महामाता त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांचा एकशे अठ्ठावीसवा जयंती महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आनंदात साजरा होत असतो. या अनुषंगानं दिनांक सात फेब्रुवारी रोजी रमाईंचं मूळगाव असणारं मुक्काम वणंद, तालुका दापोली या ठिकाणी त्यागमूर्ती रमाई यांना वंदन करण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून हजारो अनुयायी येत असतात आणि तिथून बाबासाहेबांचं मूळगाव स्मृतिभूमी असलेल्या आंबवडे या ठिकाणी बाबासाहेबांना वंदन करायला येतात. आणि म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका मंडणगड यांच्या वतीनं या मुक्काम भिंगोली दापोली फाटा या ठिकाणी गेल्या तीन वर्षापासून येणाऱ्या सर्वच अनुयायांना या ठिकाणी मोफत चहा, नाश्ता, जेवण व अत्यावश्यक सेवा तालुका संघटनेच्या वतीनं या ठिकाणी पुरवले जाते आणि हे चौथं वर्ष आहे. या ठिकाणी नमूद करतो की हे सगळं करताना आमचे मार्गदर्शक दादासाहेब मर्चंडे यांच्या संकल्पनेतून ही आम्ही कार्यक्रम राबवत असतो. या कार्यक्रमामध्ये आमचे तालुक्याचे अध्यक्ष नागसेन तांबे, सरचिटणीस रामदाजी खैरे असतील, युवक अध्यक्ष संकेत तांबे असतील, त्यांची सगळं टीम असेल आणि तालुक्याचे युवक, बेसिक महिला सगळीच जणं या ठिकाणी ताकदीनं हा कार्यक्रम करत असतात. आणि या कार्यक्रमाला समाजातल्या विविध स्तरातून आम्हाला अनेक जणांची, मान्यवरांचे, अनेक आमच्या भीमसैनिकांचं हातभार लागत असतो. या सगळ्यांचं मी आपणा न्यूज चॅनलच्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या सर्वच अनुयायांना कायमस्वरूपी अशा प्रकारची सेवा देण्याचा संकल्प आमच्या तालुका संघटनेने केलेला आहे. जय भीम.